हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. झालं का तुमचं चहा पाणी? आता 4 वाजून गेलेले आहेत आणि व्हिडिओ सकाळीच काढणार होते, पण लाईव्ह घेतलं होतं जरा इंस्टावरती आणि इकडं संध्याकाळचं इकडं लाईव्ह असतं यूट्यूबवरती. पण आता हे म्हटले आता पण घे जरा लाईव्हमध्ये पण भाजी वगैरे दाखव, तर मी एवढा व्हिडिओ काढून घेणार आहे लाईव्ह. तर जे कोणी येतील लाईव्हला त्यांना सगळं लाईव्ह बघायला भेटेल. तर प्लीज आपल्या लाईव्हला येत जावा, कारण मी सगळं शेतातलं लाईव्ह दाखवत असते, काय चाललंय काय नाही, सगळं रिअलमध्ये. आपलं जे रीलमध्ये असतं तेच रिअलमध्ये पण असतं, त्याच्यामुळं मी तेच दाखवत असते. आणि आज सकाळपासून चाललं होतं काम. बाया ते पाणी तोंडात घेऊ नको बाया, खराब पाणी ते, उठ लवकर तिथनं. तो का तोंडात घेते, उठा पाणी होती, कसलं खराब पाणी तोंडात घेते ती.
ए पिली का काय? इकडे इकडे ये बाया, औषधाचं पाणी आहे ते.
जाईल म्हणा ती नाड्यात पाणी, त्यांना उठा तुम्ही तिथनं. बघा उठा की तिथनं,
उठ की तुझा. जा की उठ.
लय मार खाल्ला आता मी उठल्यावर त्यांना सोडत नाही मी. पोरं वैताग देते अहो, रानात आणले त्यांनी, आज आणायचं नव्हतं रानात आणि मी पण येणार नव्हती, पण म्हणलं जरा भाजीपाला दाखव आमचा कसा आलाय कसा नाही. लय भारी आलंय बरं का, सगळंच एकदमच फुललंय, किती छान वाटतंय बघा. एक फोटो काढते म्हणजे थंबनेलला लावाय आपल्या. मस्तपैकी वातावरण पण झालंय, ऊन कमी झालंय, सगळंच झालंय. आणि इथं भाजीत गवत वाढलंय, ते गवत काढायला आलोय सकाळपासून. काल 2 दिवस गेले गवारीतलं गवत काढायला, ते झोंबडून काढलं आणि आता ही भाजीतलं काढायचंय. आणि दिवसभर असंच काम चालतंय, काय करता. आणि परत म्हणणार तुम्ही गणपती नाही का बसवला, तर मी त्याच्यासाठीच हा स्पेशल व्हिडिओ घेतला आहे. आम्ही गणपती का नाही बसवला किंवा गणपतीचं मी काहीच नाही कसं काढला, तर सगळे गणपतीविषयीच बोलत आहेत, तर मी का नाही काय काढलं, तर ऐका. आणि आम्ही महानुभाव पंथात असल्यामुळे आम्ही श्रीकृष्ण सोडून दुसऱ्या कोणत्याच देवाचा असं हे करत नाही, म्हणजे पूजा अर्चना. फक्त श्रीकृष्ण म्हणजे जे गोपालकृष्ण आमचे पंचावतार जे आहेत त्यांचीच फक्त आम्ही सेवा किंवा त्यांचीच फक्त पूजा करतो. इतर देवाधिकांची नाही करत, म्हणजे देवतांची पण नाही आणि दुसऱ्या कोणत्याच म्हणजे कोणत्याच ह्याची करत नाही. तर त्याच्यामुळे आम्ही गणपती पण नाही बसवला. आणि म्हणजे इंस्टावरती पण कमेंट आल्या होत्या, अजून यूट्यूबवरती काय नाही आली, पण म्हटलं सांगावं की आमच्यात नाहीत बसवत गणपती. तर आमचे जे काय असतं अष्टमी वगैरे त्यामध्ये मग आम्ही सगळं सेलिब्रेट करून घेत असतो. आम्ही अष्टमीला पण सजवलं होतं खूप सारं छानपैकी, पण आम्ही दुसऱ्याकडं कार्यक्रमाला अष्टमीच्या गेल्यामुळं घरचं मला दाखवता आलं नाही, तर ते राहिलं होतं.
त्याच्यामुळं मग तुम्हाला पण वाटलं असेल अष्टमीचं पण नाही काय दाखवलं, मग कसं काय मी ते दुसरीकडे दाखवलेलं पण गेलेलं पण दाखवलं होतं. हे बघा कसं काय वातावरण आहे, पोरांची कसं काय अवतार झालेत आमचे, वैताग देतात रानात. आता पाणी चाललंय इकडं, बाजरी भिजवायची चालली, त्याच्यामुळं मग इकडं पाणी चाललंय, मग पोरं खेळतात पाण्यात. आणि आमचं चाललंय आता गवत काढायचं, इकडं 2-4 साऱ्यातलं गवत काढायचंय. ऊन होकचं टाकलं, पाऊस येत असतो आता जोरात. येऊ पाऊस लय उतरलाय अहो, येणार नाही ना पण. तर असं असतंय दररोजचं रुटीन, दररोजचं काम चालू असतंय घरचं रानातलं सगळंच शेतकऱ्यांचं. म्हणजे कसं तुम्हाला जे काय आहे आमचं जे रिअलमध्ये तेच आम्ही दाखवतोय, दुसरं काय दाखवतच नाही. म्हणजे कोणाचंच काहीच दाखवत नाही. जे काय आहे आमच्या शेतातलं, आमच्या माणसांचं काय काम चालतं काय, हेच फक्त आमचं दाखवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे तुम्हाला पण कळावं शेतकरी किती कष्ट करतोय आणि त्या कष्टातनं तुमच्यापर्यंत ते पोहोचवतोय. तर त्याला तुम्ही आता एखाद्या ह्याच्यात गेला हॉटेलमध्ये जेवायला, जर त्यांनी जो सांगितला रेट त्यामध्ये त्या रेटमध्येच तुम्ही जेवण करता. आणि आमची भाजीची पेंडी बाजारात आली, आम्ही म्हटलं 20 रुपयाला पेंडी, की तुम्ही म्हणता 10 रुपयाला का नाही, 10 रुपयाला का नाही देत. तर तुम्हाला त्याचंच रियालिटी दाखवायची की शेतकऱ्यांचं कष्ट किती आणि त्यांना काय काय ते सहन करावं लागतंय, काय काय पावसा पाण्याचं भोगावं लागतंय, तरी पण ते तुमच्यापर्यंत अशी छान छान भाजी पोहोचवतात. आणि तुम्हीच त्यांना, तुम्ही म्हणता त्यांना रेट का कमी करत नाही, तर तुम्हाला ही रियालिटी बघून समजेल की आपण रेट कमी केला पाहिजे का त्यांच्याकडून, त्यांच्या कष्टाला भाव दिला पाहिजे का नाही. एवढंच सांगणं आहे, दुसरं काही नाही. जे काय कष्ट करताय त्याचं फळ भेटलं पाहिजे, जे काय आहे त्याचं मूल्य जेवढं आहे तेवढं तरी आम्हाला मिळलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला रियालिटी दाखवायचा प्रयत्न आहे आमचा, दुसरं काही नाही. तर चला बाय बाय घेऊया आता लाईव्हला. आपल्या चॅनलवरती ना नक्की असेच व्हिडिओ असतात सगळे नवनवीन नवनवीन भाजीपाला किंवा जे काय आमच्याकडं पिकं केले त्याच्या सगळ्यांचं इकडं खाली मका आहे, तिकडं ऊस आहे, बाजरी आहे, असं सगळं मळ्यातलं आमचं असं वातावरण आहे. आणि हा परत अजून तुम्हाला वरचं माळाचं पण दाखवणार आहे, सगळं सगळं क्लिअरिटी सगळी तुम्हाला दाखवणार आहे. फक्तच की आमचे जे काय <laughs> आहेत शेतकऱ्यांचं जे कष्ट आहे त्याला फक्त मूल्य द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण कळेल की काय असतं नेमकं शेतकऱ्यांच्या जिंदगीत, कसं ते व्यवस्थित म्हणजे आणण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना आपण किती भाव देतोय. चल तर एवढ्याच गोष्टीवर मी आता इथं बास करते आणि हा व्हिडिओ बंद करते. Bye bye.